मारगाव वार्ता न्यूज चॅनल ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत मारगाव वार्ता गोळी झाडून युवकाची हत्या वाहनाचा कट लागल्याने झाला वाद आरोपीला काही तासात अटक यवतमाळ शहरात वाहनाचा कट लागल्याच्या कारणावरून देशी कट्ट्यातून गोळी झाडून युवकाची हत्या करण्यात आली यावेळी संतप्त जमावाने आरोपीची दुचाकी जावले ही घटना यवतमाळ शहरातील कळम चौकात मंगळवारी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास घडली आहे या घटनेने शहरात खळबळ उडाली आहे शादाब खान रफिक खान राहणार तायडे नगर असे मृतकाचे नाव आहे तर मनीष सागर शेंद्रे राहणार सेजल रेसिडेन्सी अंबिका नगर यवतमाळ असे आरोपीचे नाव आहे दिनांक सहा फेब्रुवारी रोजी रात्री नऊ वाजता दरम्यान पोलीस स्टेशन यवतमाळ शहर हद्दीतील आर ऑफिस चौकातून कम चौक परिसरात आरोपी मनीष सागर शेंद्रे राहणार सेजर रेसिडेन्सी अंबिकानगर हा त्याच्या मैत्रिणीसोबत जात होता यातील मृतक शादाब खान रफीक खान या वाहनाचा कट लागला त्यामुळे आरोपी व मृतक यांच्यामध्ये वाद झाला त्यानंतर आरोपी हा त्याच्या घरी जाऊन देशी कट्टा घेऊन परत कळम चौक येथे आला त्याच्या पाठोपाठ त्याची सुद्धा आली यावेळी आरोपीने तुम्ही मला व माझ्या मैत्रिणीला शिविगाळ का केली असा मृतकास जाब विचारला तेव्हा मृतक व आरोपी यांच्यामध्ये वाद झाला आरोपी मनीष शेंद्रे याने याच्यावर गोळी झाडली त्यामध्ये मृतक नामे खान खान छातीला गोळी लागली यावेळी शादाब याला शासकीय रुग्णालय यवतमा येथे भरती करण्यात आले मात्र उपचारादरम्यान शादाब खान याचा मृत्यू झालाय तक्रारदार पोलीस स्टेशनला हजर नसल्याने तक्रार नोंदून गुन्हा दाखल करण्यात येत असून आरोपीला ताब्यात घेण्यात आले आहे या घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस डॉक्टर डॉ पावन अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप उपविभागीय अधिकारी संजय गुन्हे शाखेचे आधारसिंह सोनवणे ठाणेदार देवकते शहरचे ठाणेदार सतीश चौरे यांनी घटनास्थळ गाठले यावेळी संतप्त नागरिकांनी आरोपीची दुचाकी पेटवून दिली शहरात अनुचित प्रकार घडू नये म्हणून दंगल नियंत्रण सुरक्षा पथकाला पाचारण करण्यात आले या प्रकरणी गुन्हा दाखल होण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती परिसरामध्ये शांतता असून पोलीस स्टेशन हद्दीमध्ये फिक्स पॉईंट व अतिरिक्त बंदोबस्त नेमण्यात आले आहे सदर घटनेसंबंधाने संबंधाने कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सतीश चौधरे यांनी केले आहे मारेगाव वार्ता सचिन मिश्रा